जसं कापलं तसा कोळसा ही म्हण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच रुळलेली दिसून येते. का? तर त्याचं कारणही तसंच आहे. सरकारनं महागाई, वाढलेले टॅक्स यासारख्या मुद्द्यांवर डोळेझाक केलेली पाहायला मिळते. आता ते भोगावं कोणाला लागतंय? तर सामान्य माणसाला. हाच सामान्य माणूस निवडणुकांमध्ये मतदान करून या सरकारला निवडून देतो. मग जर सरकार लोकांचा विचार करत नसेल तर त्या सरकारला त्यांची जागा दाखवायला हवी का? तर हो, आणि ती दाखवली आहे गेल्या लोकसभेत, तेही सामान्य जनतेनं. आता इतकं सगळं होऊन सुद्धा गेल्या काही दिवसातलं महाराष्ट्रातलं वातावरण पाहिलं तर सध्या महाराष्ट्रात विधानसभेची प्रचंड रणधुमाळी पाहायला मिळते. नेते आपापला प्रचार करतायत, त्यांचे जाहीरनामे जाहीर करतायत, पण त्यांच्या प्रचारामध्ये एक गोष्ट मात्र कॉमन आहे. ती कोणती? अर्थात तुम्हाला इतक्या सभा ऐकून, बातम्यांवरती तर सभांचे लूक पाहून कळलंच असेल. जाहीरनामे ही झाले बाजूची गोष्ट, पण मुळात सगळेच पक्ष, सगळेच राजकारणी हे दुसऱ्या पक्षांवर, इतर राजकारण्यांवर, प्रामुख्यानं विरोधी पक्षावर टीका करायला टपलेत. मग या टीकेमध्ये सामान्य माणसाचं काय हे मात्र कुणी लक्षात घेत नाहीये. तर आता सामान्य माणसाचं मत काय यासाठी अजून एक सर्वे महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या चर्चेत ऍड झालाय. कोणता आहे तो सर्वे, काय दिलाय त्याने अंदाज, आणि यंदा या अंदाजाप्रमाणे चित्र असणार की मग नक्की त्याच्या उलट होणार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. निवडणुका आल्या की वेगवेगळे सर्वे यायला सुरुवात होते. ते सर्व स्वतःचे काही अंदाज लावतात. या अंदाजानुसार निकाल लागला तर ठीक, नाहीतर लांडगा आला रे आला असं या सर्वेच होतं. असा काहीसा निकाल लागलाय नुकत्याच झालेल्या लोकपोलच्या सर्वेचा. आता हा लोकपोल सर्वे काय सांगतोय तर यंदा महाराष्ट्रात महायुतीला चांगलाच फटका बसणार आहे. पण त्याचं कारण काय आणि यंदाची निवडणूक ही खरोखरच मागच्या लोकसभा निवडणुकीसारखंच होणार का? चला सविस्तर पाहूया. राज्यात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना, मतदानाला अवघे तीन दिवस शिल्लक राहिलेले असताना लोकपोलनं केलेल्या सर्वेक्षणाचे अंदाज समोर आले. महाविकास आघाडीला राज्यात स्पष्ट बहुमत मिळेल असा अंदाज लोकपोलनं वर्तवलाय. महाविकास आघाडीला एकशे एक्कावन्न ते एकशे बासष्ट जागा मिळतील, तर महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागांवर यश मिळेल असा लोकपोलचा सर्वे सांगतोय. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीला झालेल्या मतदानात फारसा फरक नव्हता, पण विधानसभेला चित्र वेगळं दिसेल असा अंदाज तरी आहे. महायुतीला सदोतीस ते चाळीस टक्के मतदान होण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला त्रेचाळीस ते सेहेचाळीस टक्के मतं मिळू शकतात, तर अन्य पक्षांना सोळा ते एकोणीस टक्क्यांसह पाच ते चौदा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ सतरा जागांवर यश मिळालं होतं, तर मविआनं तीस जागा खिशात घातल्या होत्या. विधानसभा मतदारसंघ निहाय परिस्थिती पाहिल्यास लोकसभेला मविआनं एकशे त्रेपन्न जागांवर आघाडी घेतली होती, तर महायुती एकशे सत्तावीस जागांवर पुढे होती. आता विधानसभेलाही तसाच निकाल लागण्याची दाट शक्यता आहे.
राज्यात महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल असं लोकपोलचा सर्वे सांगतोय. लोकपोलनं महायुती आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळू शकतात, त्यांना किती टक्के मतदान होऊ शकतं याची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. पण लोकपोलनं पक्षनिहाय अंदाज जाहीर केलेले नाहीत. महायुतीत सर्वाधिक फटका अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि मविआला सर्वाधिक नुकसान ठाकरेंच्या शिवसेनेचं होऊ शकतं असं लोकपोलचं सर्वेक्षण सांगतंय. याचा अर्थ लोकसभा निकालाचीच पुनरावृत्ती विधानसभेलाही होईल अशी दाट शक्यता आहे. प्रत्येक मतदारसंघातील जवळपास तीनशे जणांनी बोलून लोकपोलनं सर्वे केलाय. या सर्वेत एकूण शहाऐंशी हजार चारशे नागरिकांचा सहभाग होता. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मराठा समाजाच्या आंदोलनाचा फटका बसला होता. आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यात अपयश आल्यानं मराठा समाजाची मतं मविआकडे वळली. आता विधानसभेलाही मराठा मतदार महाविकास आघाडीला साथ देईल असं लोकपोलचा सर्वे सांगतोय. या ट्विस्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी आयत्या वेळी विधानसभा निवडणुकीतून माघार घेतली. आता ही माघार जरी त्यांनी घेतली असली तरी सुद्धा त्यांना भाजप आणि महायुती यांच्यावर तोफा डागणं सुरूच ठेवलंय. आता त्यांनी अल्पसंख्याक आणि मराठा यांना भडकवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे मराठा समाज आणि अल्पसंख्याक हे महायुतीच्या विरोधात जाऊ शकतात. लोकसभेच्या तुलनेत विधानसभेला ओबीसी समाज महायुतीच्या अधिक जवळ जाईल, पण त्यांचं एक गट्टा मतदान महायुतीला होणार नाही, तर अनुसूचित जाती मविआच्या पाठीशी उभ्या राहतील असं सर्वे सांगतो. इथेही सर्वेच हे अंदाज लक्षात घ्यावे लागतात, कारण मुळामध्ये महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना असला तरीही वंचित बहुजन आघाडी हा फॅक्टर इथे प्रभावी ठरताना दिसतोय. वंचित बहुजन आघाडीमध्ये दलित, ओबीसी यांची वोट बँक ही जास्त असू शकते. त्यामुळे मतांचं विभाजन होऊन महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांना जर का ओबीसी आणि मराठा तसंच अल्पसंख्याक मतं मिळाली तर महायुतीला याचा फटका बसू शकतो. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी राज्यात आलेल्या योगी आदित्यनाथ यांनी बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक रहेंगे तो सेफ रहेंगे अशी घोषणा दिली. मताच्या ध्रुवीकरणाचा प्रयत्न भाजपच्या विरोधात जाईल असं लोकपोलचा सर्वे सांगतो. आता हा अंदाज नेमका कसा ठरेल ते पाहूया. योगी आदित्यनाथ आणि मोदी यांच्या घोषणांमध्ये राष्ट्रीय सुरक्षा आणि कायदा आणि सुव्यवस्थेवर धोरणात्मक लक्ष केंद्रित केलंय, ज्याचा उद्देश महाराष्ट्रातील भाजप आणि महायुतीच्या मुख्य मतदारांचा आधार एकत्रित करणं आहे. पुराणमतवादी किंवा सुरक्षेबाबत जागरूक मतदारांसाठी, विशेषतः शहरी भागात आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या चिंतेनं प्रभावित झालेल्या प्रदेशांमध्ये या घोषणांमुळे महायुतीची प्रतिमा स्थिरतेसाठी एक शक्ती म्हणून बळकट होऊ शकते. मोदींचं आवाहन आणि त्यांची एक रहेंगे तो सुरक्षित रहेंगे ही घोषणा मतदारांना धीर देऊ शकते, जे स्थिरतेला प्राधान्य देतात आणि अशांतता किंवा आर्थिक समस्यांबद्दल चिंतित आहेत. या घोषणा मतदारांना मजबूत नेतृत्वाच्या दृष्टिकोनाच्या बाजूने चांगलं अलाइन करतात.
तरी आदित्यनाथ यांच्या बटोंगे तो कटोगे या घोषणेमधील कट्टरपंथी विचारधारा ही मध्यम मतदारसंघ आणि समुदायांना दुरावू शकते, जे अशा वक्तृत्वाला फूट पाडणारं म्हणून पाहू शकतायत. महाराष्ट्राच्या मतदारांमध्ये विविध समुदायांचा समावेश आहे, ज्यात विविध समस्या आहेत. अशा कठोर घोषणांवर जास्त जोर दिल्याने विकास केंद्रित संदेशांना प्राधान्य देणाऱ्या मतदारांचं ध्रुवीकरण होण्याचा असू शकतो. त्याशिवाय शेती, रोजगार, महिला सुरक्षा, महागाई या विषयांचा विचार करून नागरिक मतदान करतील असाही सर्वेचा अंदाज आहे. हे मुद्दे जर विचारात घेतले तर महायुती फायद्यात आहे की तोट्यात याकडे लक्ष देणंही महत्वाचं ठरतं. विशेषतः ग्रामीण मतदारांसाठी शेती हा मुख्य चिंतेचा विषय आहे. महाराष्ट्र कृषी संकटांशी झुंजतोय, विशेषतः दुष्काळी भागात जिथे विदर्भ मराठवाड्याचा समावेश होतो. महाविकास आघाडीसह विरोधक हे महायुतीच्या कर्जमाफी, सिंचन प्रकल्प आणि बाजारपेठेतील प्रवेश यासह शेतकरी प्रश्न हाताळण्यावर निशाणा साधण्याची शक्यता आहे. जर महायुती या चिंतांना पटवून देण्यात अपयशी ठरली तर ग्रामीण भागात त्यांचं स्थान कमकुवत होऊ शकतं. महिलांची सुरक्षा हा एक प्रमुख निवडणूक मुद्दा बनलाय, ज्यामध्ये महिलांच्या विरोधातच्या अनेक गुन्ह्यांच्या घटनांमुळे महाराष्ट्रभरातून आंदोलनं झाली आहेत. महिला सुरक्षेबाबत राज्य सरकारच्या हाताळणीतील काही चुका विरोधी पक्ष अधोरेखित करू शकतो. इंधन, अन्न आणि घरगुती उत्पादनांसारख्या जीवनावश्यक वस्तूंच्या महागाईमुळे मतदारांची निराशा झाली आहे. यामुळे महायुतीचं नुकसान होऊ शकतं, कारण चढ्या किमतींचा थेट केंद्र सरकारच्या धोरणांशी संबंध असतो. राज्यात सध्या भाजप विरोधात वातावरण आहे. मतदार अनेक समस्यांसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार मानतात, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महायुतीमधील सगळ्यात लोकप्रिय नेते आहेत, अशी माहिती या सर्वेतून समोर आली आहे. एकनाथ शिंदे हे लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहेत, कॉमन मॅन मुख्यमंत्री आहेत असं अनेकांचं मत आहे. त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी ग्राउंडवर उतरून काम केलंय असंही त्यांचे समर्थक म्हणतात. इतकंच नाही तर आतापर्यंत जे जे सर्वे झालेत त्या त्या सर्वेमध्ये शिंदेची पसंती ही फडणवीस, उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही जास्त राहिलेली पाहायला मिळते. यामुळे लोक पोल सर्वेचा कौल काही असो, पण शिंदेची जर का अशीच प्रसिद्धी राहिली तर शिंदेच्या स्ट्राईक रेटवर महायुती कदाचित पुन्हा सत्तेत येऊ शकते. पण असं असलं तरीही महाराष्ट्र विरुद्ध गुजरात हा विषय मतदारांना भावनिकदृष्ट्या जवळचा वाटतोय असंही निरीक्षण नोंदवण्यात आलंय. वेदांत फॉक्सकॉन सेमीकंडक्टर प्लांट आणि Tata Airbus defence manufacturing unit यासारखे मोठे औद्योगिक प्रकल्प सुरुवातीला महाराष्ट्रासाठी प्रस्तावित होते, पण नंतर ते गुजरातमध्ये हलवण्यात आले आणि महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातील विरोधी पक्ष हे महायुतीच्या विरोधात गेले. यासारखे प्रकल्प महाराष्ट्राऐवजी गुजरातला हलवल्याने महाराष्ट्रातील रोजगारही तिथे गेला. असंच जर महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला जायला लागले तर महाराष्ट्राची आर्थिक व्यवस्था डबघाईला येईल असा विचार आता महाराष्ट्राच्या जनतेच्या डोक्यातही यायला लागलाय. याचा परिणामही महायुतीवर येत्या काळात होऊ शकतो. अर्थात हे अंदाज आहेत. लोकसभेत सुद्धा काही सर्वजण भाजप बहुमताने येणार असा अंदाज वर्तवला होता, पण भाजपला बहुमत मिळालं नव्हतं.
महाराष्ट्र निवडणुकांमध्ये घोषणा झाल्यानंतर अनेक सर्वे झाले, त्या सर्वांनी संमिश्र अंदाज दिले. कधी महायुती विजयी होईल तर कधी महाविकास आघाडी होईल किंवा कधी तिसराच पक्ष या दोघांच्या भांडणात लाभ घेऊन जाईल. पण आता चित्र हे स्पष्ट आहे आणि ते तेवीस नोव्हेंबरला अजून स्पष्ट होईल. तोपर्यंत तुम्हाला याबाबत काय वाटतं? अजून असे कोणते मुद्दे आहेत की ज्याचा महायुतीच्या विजयावर किंवा अपयशावर परिणाम होऊ शकतो? यंदा महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींपेक्षा वेगळीच सत्ता येणार का, की सत्तांतर घडवून महाविकास आघाडी सत्तेची खुर्ची पटकावणार? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.